विष्णू भक्त आहे. मी माझे चित्त पांडुरंगाच्या चरणी ज्या ठिकाणी समर्पण ज्या ठिकाणी केलेलं आहे आणि विधीय मुक्त झालेलो आहे. पाप पुण्याचा ठाव आम्ही मोडला आहे, त्यामुळे आम्हाला घोर नरकवास नाही. हे ऐकल्यानंतर ब्राह्मण रूप घेतलेले भगवंत म्हणू लागले की नामदेवा, तू तुझ्या हृदयामध्ये भू भूतदया नाही पण ज्ञान मात्र ढीगभर सांगतो. त्यानंतर आता जर तुम्हाला अन्न दिलं नाही तर माझे प्राण जातील. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाचे वाक्य ऐकल्यानंतर नामदेव म्हणाले की मी एक वेळेस तुमच्या बरोबर मरण पत्करेल, पण मी तुम्हाला आज भोजन म्हणून भात आणि भाकरी देणार नाही. हे ऐकल्यानंतर भगवंत रूपी ब्राह्मणांनी त्या ठिकाणी लीला केली आणि गरगर डोळे फिरवले आणि जमिनीवर मूर्छित होऊन तो ब्राह्मण जमिनीवर पडला. ब्राह्मण मूर्छित होऊन जमिनीवर पडल्यानंतर थोड्या वेळाने नामदेवांनी त्यांच्याजवळ जाऊन पाहिलं तर ब्राह्मण मृत झालेला आहे असं दिसल्यानंतर आजूबाजूचे लोक म्हणू लागले की नामदेवांनी ह्या ब्राह्मणाचं मृत्यू करून पातक आपल्या डोक्यावर घेतलं. अशा प्रकारे नामदेव हे ऐकल्यानंतर सुद्धा आपल्या विश्वासापासून आढळ राहिलेत. त्यांनी त्या ब्राह्मणाचं प्रेत उचललं आणि चंद्रभागेच्या तीरावर आणलं. त्या ठिकाणी त्यांनी चिता रचली आणि त्या चितेवर त्या ब्राह्मणाचं प्रेत ठेवलं आणि शेजारी स्वतः नामदेव त्या ठिकाणी झोपले. आणि त्यांनी गावातल्या लोकांना सांगितलं की तुम्ही चिता प्रज्वलित करा. लोकांनी चिता प्रज्वलित केल्यानंतर चहू बाजूंनी चिता प्रज्वलित झाली आणि ब्राह्मण रूप घेतलेले भगवान त्या ठिकाणी उठून बसले आणि त्यांनी चतुर्भुज रूप धारण केलं. आणि चतुर्भुज रूप धारण झाल्याबरोबर आजूबाजूची चिता जळणारी ती शांत झाली. त्यांनी नामदेवांना उठवलं आणि त्यांना आलिंगन दिलं आणि त्यानंतर ते म्हणू लागले की नामदेवा, तुझ्यासारखा एक निष्ठ भक्त मी पाहिला नाही. अरे राजा अमरीश यांनी आपली नगरी स्वर्गाला उद्धरून वैकुंठाला उद्धरून न्यावी या या ठिकाणी एकादशीचं व्रत केलं, पण तू आपला विश्वास उद्धारावा म्हणून ह्या ठिकाणी एकादशीचं व्रत ज्या ठिकाणी केलेलं आहे. अशा प्रकारे तू.